The magical Vatsaru चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन मराठी वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. या आहेत आपल्या दोन सासन काट्या.
गाठ मारायला आमचे ते आम्हाला फोन आले.
शुभ सकाळ मित्रांनो, the magical Vatsaru चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे गुडीपाडवा, मराठी नवीन वर्ष. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन मराठी वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज आपण नवीन वर्षाची घरची गुढी उभारली आहे आणि चला तर आपण निघालो गावात, तुम्हाला दाखवतो आज. या आहेत आपल्या दोन सासन काट्या. आपण सासन काट्या घेऊन निघालो नदीला धुवायला. चला तर मग. ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत आपण निघालो एक सासन काट्या घेऊन. ही बघा लहान मुलं सासनकाठी धुत आहेत. सासनकाठी धुतल्यानंतर आपण त्यांना बाहेर काढलं आणि आता पोशाख चढवायचा चाललाय.
गाठ मारायला आमचे ते आम्हाला फोन
आणि आपण जी पट्टी गुंडाळतोय त्याला नवार पट्टी म्हणतात. आपण दोन्ही सासनकाठ्यांना पोशाख घालत आहोत. दोन्ही सासनकाठ्यांना पोशाख घातल्यानंतर आपण घुंगर बांधून घेतले. त्यानंतर फराराही बांधलेला आहे. फरारा बांधल्यानंतर आपण तोरणही बांधून घेतलेले आहेत. 3 तोरण्या बांधतो आपण. पोशाख घातल्यानंतर आपण सासनकाठ्या उभ्या केलेल्या आहेत पूजन करण्यासाठी. चला आपण पूजन करून घेऊयात.
ढोल ताशाच्या गजरात सासनकाठ्यांचं स्वागत होत आहे. सासनकाठ्या घेऊन आपण ढोल ताशाच्या गजरात ज्योतिबा मंदिराकडे निघालोय. चला तर मग पुढे जाऊयात. ज्योतिबा मंदिराकडे पोहोचल्यानंतर दोन्ही काठ्या उभ्या करून दोन्ही काठ्यांचे पूजन केले जाते. दोन्ही सासनकाठ्यांचे पूजन झाल्यानंतर दोन्ही सासनकाठ्या आपापल्या जागी बांधल्या जातात.
वर कर, वर कर, वर कर. ही की ह्याच्या उभा राहा कडेच्या ह्याच्या.
दोन्ही सासनकाठ्यांचं पूजन झाल्यानंतर आपण आलोय सातारला. सातारला आपल्या एका गाडीचं डिलिव्हरी होती, तर आपण डिलिव्हरी घेण्यासाठी आलोय. नवीन गाडीची डिलिव्हरी घेतल्यानंतर आपण आलोय गावात. आज गावात ग्रामसभा आहे यात्रेच्या तयारीसाठी. तर चला सभेतला गोंधळ बघूयात आपण.
त्यावेळी देवाचं लग्न शनिवारी 26 तारखेला सकाळी 10 ते 11:30 या वेळेत होईल, बरोबर. त्याच्यानंतर
दिसना.
हळदी व देवकार्य 25 तारीखला सायंकाळी.
कुठे आहे सचिन? कुठे आहे? हे बघा, कार्यकर्ते गप्पा येतात. त्याच्या घरी लिंबू सरबताचा कार्यक्रम आहे. सगळ्यांनी हजर राहा.
हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.